एकही अवस्था आपली इतकी नाही. अर्जुनाच्या चारही अवस्था पक्क्या होत्या. पहिली अवस्था आहे ध्यानाची अवस्था, दुसरी आहे मनाची अवस्था, तिसरी आहे जागृतीची अवस्था आणि चौथी आहे स्वप्नाची अवस्था. पांडुरंग ध्यानी, पांडुरंग ध्यानी, पांडुरंग ध्यानी, पांडुरंग मनी, पांडुरंग ध्यानी, पांडुरंग ध्यानी, पांडुरंग ध्यानी, पांडुरंग मनी.
पांडुरंग ध्यानी, पांडुरंग मनी, पांडुरंग ध्यानी, पांडुरंग मनी, पांडुरंग ध्यानी.
जय हो.
पांडुरंग मनी.
हरि बोल.
पांडुरंग ध्यानी, पांडुरंग मनी.
जागृती स्वप्नी पांडुरंग, जागृती स्वप्नी पांडुरंग, आ आ पांडुरंग ध्यानी, पांडुरंग ध्यानी, पांडुरंग ध्यानी, पांडुरंग मनी, पांडुरंग ध्यानी, पांडुरंग ध्यानी, पांडुरंग ध्यानी, पांडुरंग मनी.
पांडुरंग ध्यानी.
जय हो. पांडुरंग ध्यानी.
ध्यानी, पांडुरंग मनी,
पांडुरंग ध्यानी, पांडुरंग ध्यानी.
ध्यानी, पांडुरंग मनी.
चारही अवस्था भजनाच्या महत्वाच्या आहेत. पहिल्यांदा ध्यान यावं. पांडुरंग ध्यानी. अर्जुनाच्या चारही अवस्था पक्क्या होत्या. ध्यानात भजन आहे, मनात भजन आहे, जागृतीत भजन येतं, स्वप्नात भजन आल्याशिवाय राहत नाही. रोमा रोमातून भजन चालू होतं अर्जुनाच्या. श्रीकृष्ण गोविंद हरी मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव. श्रीकृष्ण गोविंद हरी मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव. देव काम करतो, याच्याबरोबर काम करतो. रोमा रोमातून भजन आहे. भगवान परमात्मा सारथी बनले.
मग अर्जुनानं सांगितलं, देवा, इथं कोणीच कोणाचं नाही. हे कसं आहे? कौणाचे माय बाप, कौणाचे गणगोत, मृग जळ वाहत जाईल रया. मला फक्त हे मोह झालेला आहे, हा मोह तुमच्यामुळे निघाला. आणि मोह जाण्याकरताच कथा आहे, मोह जाण्याकरता भजन आहे, नाम सप्ताह आहे. संसारापासून हळूहळू ढाळे ढाळे घेतुलेनी वेकेळे मार्गाचे निबळे निश्चित ठाके, त्या अलिप्त होऊन परमात्म्याची भक्ती करण्याकरता तुम्ही आम्ही सज्ज झालेलो आहोत. आणि याच नरदेहात ही भक्ती करता येते, बाकी कुठेही भक्ती करता येत नाही. अर्जुनाकरता गीता सांगितली, पण त्या गीतेचं ज्ञान सगळं संस्कृत भाषेमध्ये आहे. संस्कृत कोणाला म्हणता येते? कठीण भाषा आहे, देवबोली भाषा आहे, अवघड भाषा आहे, सगळ्याला जमणं शक्य नाही. ती संस्कृत म्हणण्याकरता संहिता घ्यावं लागते, संहिता घ्यावं लागते आणि मग कुठं संस्कृत म्हण. पुन्हा भगवंताला वाटलं यायला कळणार नाही ती संस्कृत गीता. पुन्हा भगवंतानी अवतार घेतला की जो अवतार माझ्या ज्ञानोबारायांचा अवतार आहे. काल तीच कार्तिकी वारी संपलेली आहे. ज्ञानोबारायांचा अवतार म्हणजे भगवंताचाच अवतार आहे. महाविष्णूचा अवतार, महाविष्णूचा अवतार, महाविष्णूचा अवतार, महाविष्णूचा अवतार. सखा माझा ज्ञानेश्वर, सखा माझा ज्ञानेश्वर, महाविष्णूचा अवतार,
सखा माझा ज्ञानेश्वर, सखा माझा ज्ञानेश्वर, सखा माझा ज्ञानेश्वर, सखा माझा ज्ञानेश्वर,
जय हो.
महाविष्णूचा अवतार, महाविष्णूचा अवतार, महाविष्णूचा अवतार. गोपाल कृष्ण भगवान की जय.
ज्ञानोबारायांचा अवतार म्हणजे महाविष्णूचा अवतार, सखा माझा ज्ञानेश्वर. काल ज्यांची वारी संपन्न झाली, ज्ञानोबारायांचा समाधी सोहळा, 10-12 लाख लोक जमा झाले महाराज ज्ञानोबारायांच्या सोहळ्याकरता. ना कोणाला चिठ्ठी, ना कोणाला पत्रिका, ना कोणाला फोन, पण ज्ञानोबारावर प्रेम करण्याकरता, ज्ञानोबारायांच्या समाधी सोहळ्याकरता अनेक संत मंडळी, अनेक भक्त मंडळी, अनेक वारकरी नवे नवे स्वतः पांडुरंग परमात्मा आळंदीला येतात. 8 दिवस परमात्मा राहतात. कारण दोन वाऱ्या ह्या स्वतः भगवंतांनी सांगितलेल्या वाऱ्या आहेत. आषाढी कार्तिकी विसरू नका मज, सांगतसे गोज पांडुरंग. आषाढी आणि कार्तिक या ज्या दोन वाऱ्या आहेत, या दोन वाऱ्या स्वतः भगवंतांनी धडा घालून दिलेला आहे. आषाढी आणि कार्तिकी दोन वाऱ्या केल्या पाहिजे. अनेक पुराणामध्ये वर्णन आलं त्या आषाढी कार्तिकी वारीचं. काल जी वारी आहे कार्तिक वारी, या वारी करता भगवान स्वतः पंढरपुराहून पायंदळी निघतात आणि आळंदीमध्ये 8 दिवस अलंकापुरासी पांडुरंगाले समाधिस्थ केले ज्ञानदेवी उरकोनी सोहळा संगे संत मेळा. जो ब्रह्मादिक देवाला आनंद दुर्लभ आहे, स्वर्गाधिक देवाला आनंद दुर्लभ आहे, तो सोहळा माझ्या भगवान परमात्म्यांनी स्वतः आळंदीला येऊन साजरा करतात. म्हणून आपणही आळंदीला गेलं पाहिजे, आळंदीला गेलं पाहिजे.
आळंदी हे गाव पुण्यभूमी ठाव, आळंदी हे गाव पुण्यभूमी ठाव.
जय हो.
आळंदी हे गाव पुण्यभूमी ठाव, आळंदी हे गाव पुण्यभूमी ठाव, आळंदी हे गाव पुण्यभूमी ठाव, आळंदी हे गाव पुण्यभूमी आळंदी
पुण्यभूमी ठाव, आळंदी
गाव पुण्यभूमी ठाव.
दैवताचे नाव सिद्धेश्वर, दैवताचे नाव सिद्धेश्वर.
दैवताचे नाव सिद्धेश्वर, दैवताचे नाव सिद्धेश्वर.
ओ दैवताचे नाव सिद्धेश्वर.
जय हो.
दैवताचे नाव सिद्धेश्वर.
सिद्धेश्वर.
सिद्धाचा सिद्ध भेटी मेळा, चौऱ्याऐंशी सिद्धाचा सिद्ध भेटी मेळा, चौऱ्याऐंशी सिद्धाचा सिद्ध भेटी मेळा, चौऱ्याऐंशी सिद्धाचा सिद्ध भेटी मेळा.
चौऱ्याऐंशी सिद्धांचा सिद्ध भेटी मेळा, चौऱ्याऐंशी सिद्धांचा सिद्ध भेटी मेळा, चौऱ्याऐंशी सिद्ध
मेळा.
आळंदी गाव पुण्यभूमी ठाव, दैवतांचे नाव सिद्धेश्वर. आळंदी पुण्यभूमी आहे. म्हणून आपण भजन सुरुवात करताना कीर्तनाच्या आरंभाला अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तेथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र, तया आठविता महापुण्यराशी, नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वरासी. ज्ञानोबारायांचा अवतार महाविष्णूचा अवतार आहे, भगवंताचा अवतार आहे. आणि त्या ज्ञानोबारायांना काम करायचं होतं. कोणतं काम? अर्जुनाला जी गीता सांगितली होती संस्कृत भाषेमध्ये, तिचं भाषांतर पुन्हा मराठी करण्याचं काम. माझा मराठाचे बोल कौतुके, परी अमृतात पैजा जिंके, अक्षय अक्षय अक्षर शिके मिळवी.
ज्ञानोबारायांनी सुंदर कार्य केलं. कोणतं कार्य? गाठी उघडून ज्ञानदृष्टी केली से मराठी गीता देवी. ती गीता मराठी करण्याचं काम माझ्या ज्ञानोबारायांनी केलं. गीता हे 24 कॅरेट सोनं आहे, पण सोन्याची वीट घरात आहे आणि लग्न परवा आलेलं आहे. बाईला दागिना कसं घालता येईल? घरात सोनं नाही का? आहे सोनं. मग बाकीच्या बाया दागिने घालू लागल्या. हे म्हणले आपल्याला दागिने करायचे. नवरा म्हणला आपल्या भरपूर सोनं आहे म्हणला, पण संग वीट घालून कसं जाता येईल आपल्याला? मग ते हुशार होतं महाराज. त्यांनी लगेच परभणीला पाठवलं नवऱ्याला. गेले मालकानं फक्त 10 ग्रामचं काही लाकेट काय ते आपलं नेकलेस काही करून आणलं आणि परवाला बाई लगेच घालून निघाली लग्नाकरता. त्या नेकलेस मध्ये सोनं आहे, त्या बोरमाळ्यातही सोनं आहे आणि विटीतही पुन्हा वीट शिल्लकच आहे. जो दागिना तयार झाला हा दागिना वापरता आला काय आहे? 10 ग्रामचा आहे, ग्रामचा आहे, 5 ग्रामचा, पण वापरता आला का? पण वीट वापरता येत नाही ना, ते सोबत कुठं नेता येत नाही. मग अलंकार बनवण्याचं काम ज्ञानोबारायांनी केलं. गीता अलंकार नाम ज्ञानेश्वरी ब्रह्मानंद लहरी प्रगट केली. गीतेचा अलंकार म्हणजे ज्ञानेश्वरी तयार केली. आपण ते ज्ञानेश्वरी पारायण करत असतो, वाचत असतो. सप्ताह म्हणलं की ज्ञानेश्वरी पारायण असते, गाथा भजन असतं आणि भागवत कथा असते. म्हणजे सकाळपासून संच्यापारी लगे हरिपाठ झाला, हरिपाठ झाला की पुन्हा कीर्तन, कीर्तन झालं की लगेच पुन्हा हरिजागर अखंड चालू असते. यालाच म्हणतात अखंड हरिनाम सप्ताह. आता बऱ्याच ठिकाणी आम्ही पाहतो नुसतं म्हणायला अखंड, तिथं विना नाही आणि भजनाची व्यवस्था नाही. गोपाल कृष्ण भगवान की जय. छोट्याशा गावामध्ये विनाही आरंभ झालेला आहे, ज्ञानेश्वरी पारायणी सुरुवात झाली, गाथा भजन झालं आणि भागवत कथेलाही आरंभ झालेला आहे. आणि सगळं झालं की मग जेवायला मिळतंय. उगाच कशी जेवू घालते माणसं? आणि उगाच जेवू घालाय परवडत नाही ना. भजन कीर्तन नामस्मरण झालं, आपल्यालाही जेवायचं हा काही पुन्हा आहे का नाही? पवित्र ते अन्न हरिचिंतने भोजन. अन्न पवित्र करण्याकरता.
अन्नामध्ये सात्विकपणा येण्याकरता भगवंताचं नामस्मरण करून अन्न तयार व्हावं. ते अन्न पवित्र होते आणि खाणाराची बुद्धी सात्विक बनते आणि चांगलं काम करायला लागतो. म्हणून ही ज्ञानेश्वरी, गीता आणि दुसरं आहे भागवत कथा. भागवत कोणाकरता सांगितलं? तर भागवत सांगितलं शुकाचार्यांनी.